मी आमच्या संस्थेच्या वतीने स्वागत करतो सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटी छत्रपती संभाजीनगर अंतर्गत आम्ही सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या निमित्त आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे जयंती निमित्त आम्ही जयंती महोत्सव जयंती उत्सव कार्यक्रम घेत आहे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सुभेदार रामजी आंबेडकर हायस्कूल मिसारवाडी पिसादेवी रोड छत्रपती संभाजीनगर येथे हा कार्यक्रम संपन्न या करतर जेन्ती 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 होता या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे खर तर आज बाहेर विविध जयंती उत्सव जयंती महोत्सव जयंती कार्यक्रम होत आहेत पण आपल्याला माहिती आहेत की जयंती कार्यक्रम कसे होतात पण ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य थोडस वेगळं आहे ह्या कार्यक्रमामध्ये शाहिरी भीमवंदना हा एक कार्यक्रम संपन्न होणार आहे या कार्यक्रमासोबत तीनशे पन्नास फूट बाबासाहेबांचं चित्रमय चरित्र प्रदर्शन आपल्याला अनुभवायला हो मिळणार आहे आणि याच सोबत या महामानवांना एक चाळीस ढोल ताशा यांची मानवंदना लेजिमची मानवंदना इथे संपन्न होणार आहे या कार्यक्रमाला सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट साहेब उपस्थित राहणार आहेत इतर मागास बहुजन कल्याण दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब हे उपस्थित राहणार आहेत सिद्धार्थ शिक्षण संस्था संचलित सुभेदार रामजी आंबेडकर हायस्कूल बरोधी प्राथमिक विद्यालय हो प्रज्ञा कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय त्याचबरोबर बुद्धिस्ट इंग्लिश स्कूल आणि आमच्या संस्थेचे एक युनिट जे आहे ते जालन्याला आहे ज्याचं नाव छत्रपती राजेश शाहू विद्यालय नवीन मोंडा या ठिकाणी आहे तर ह्या सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे ह्या प्रेस कॉन्फरन्स ठेवण्याचा मुख्य उद्देश जो आहे तो म्हणजे डॉक्टर आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्याण्णवावी जयंती आहे आणि दोघांचाही सुवर्ण मध्य साधून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे चौदा एप्रिलला शक्यतो सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम असतात मिरवणुका असतात त्यामुळे चौदा एप्रिलला हा कार्यक्रम न होता अकरा एप्रिलला महात्मा फुले यांची जयंती आहे आणि त्या दिवशी आपल्या शाळेच्या परिसरामध्ये आपण एक अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा वेगळा असा कार्यक्रम ठेवलेला आहे जनरली प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम जे आयोजित केले जातात आपण वेगवेगळे गायक बोलवतो त्यांना स्पॉन्सर करतो आणि ते या ठिकाणी कार्यक्रम घेतात हे आपल्याला दिसत आम्ही शाळेच्या वतीनेच हा कार्यक्रम घेत आहोत आणि शाळेचेच कलाकार आहेत जे आता या ठिकाणी प्रास्ताविक देत होते ते आमचे अजिंक्य लिंगायत जे आमचे शिक्षक आहेत हे स्वतः महाराष्ट्रामध्ये जे अग्रगण्य दहा शाहीर आहेत त्यांच्यापैकी एक अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे शाहीर आहेत आणि त्यांचाच या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचबरोबर माझ्या डाव्या बाजूला जे बसलेले आहेत महेंद्र वानखेडे सर हे सुद्धा आमच्या शाळेत मध्ये मागील चोवीस वर्षापासून कार्यरत आहेत आणि ते सुद्धा एक अतिशय चांगले गायक आहेत आणि आम्ही बाहेरचे कलाकार या ठिकाणी न घेता आमचे स्वतःचेच कलाकार या ठिकाणी या ठिकाणी प्रोड्यूस करत आहोत आणि हे स्वतः आपला कार्यक्रम या ठिकाणी घेत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे शाहिरी भिवंदना अद्यापपर्यंत कुठं झालेली मला दिसत नाही आपण बघतो वेगवेगळे कार्यक्रम होतात पण शाहिरी भिवंदना जे आहेत एक वेगळा अशा प्रकारचा कन्सेप्ट घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि तो आपल्या समोर सादर केला जाणार आहे त्याचबरोबर एक अजून आज, एक महत्वाची गोष्ट म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण पूर्ण शहरामध्ये वेगळ्या प्रकारचे फ्लेक्स बघतोय परंतु आम्ही थोडेसे फ्लेक्स बनवत असताना फार वेगळ्या प्रकारचा दृष्टिकोन ठेवून समोर आलेलो आहोत की फ्लेक्स बनवत असताना बाबासाहेबांचे मोठे मोठे कलरफुल अशा प्रकारचे होल्डिंग्स आपल्याला दिसतात परंतु आम्ही हे तयार करत असताना थोडासा आमचा आता शैक्षणिक क्षेत्र असल्यामुळे त्याला थोडासा वेगळा अंग दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे चरित्रमय चरित्र जे आहे फोटोच्या माध्यमातून जे आपल्या समोर ठेवण्यात आलेलं आहे तर तो चरित्रखंड जो आहे तो आम्ही जसा तसा तसा आपल्यासमोर उतरवण्याचा प्रयत्न केलाय त्याच्यामध्ये फोटो पण आहे प्लस माहिती पण आहे म्हणजे ती फोटो आणि फोटोची माहिती म्हणजे तो फोटो कशाचा आहे त्याच्याबद्दल बाबासाहेबांचा एखादा आता प्रसंग घेतला असेल त्या प्रसंगाची पूर्ण माहिती आहे अशा प्रकारचं आपण जेव्हा इथं एंटर करेल कोणी तो आल्यानंतर इथं कार्यक्रमाला येण्याच्या आधी इथंपर्यंत इपर्यंत त्याला किमान अर्धा तास लागणार आहे कारण ते प्रत्येक फोटो बघत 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 तो येणार आहे ज्याच्या माध्यमातून बाबासाहेबांचं पूर्ण चरित्रच त्याच्या डोळ्यासमोर येणार तर अशा प्रकारचं जवळपास साडेतीनशे फुटाचं आपण जे चित्रमय चरित्र जे आहे ते आपण समोर ठेवलेलं आहे हा एक अभिनव अशा प्रकारचा उपक्रम आहे आणि आमचं जनतेला अशा प्रकारचं एक आव्हान आहे की हा जो कार्यक्रम आपण घेत आहोत ही शैक्षणिक संस्था आहे माझे वडील दोन हजार बावीस मध्ये एक्सपायर झाले जे संस्थापक अध्यक्ष होते या संस्थेचे त्यानंतर आम्ही या ठिकाणी एक संशोधन केंद्र या ठिकाणी प्रस्थापित केलं आणि त्याचं उद्घाटन झालं आदरणीय विक्रम काळे यांच्या हस्ते जे आपले शिक्षण मंत्री आपले हे आहेत आमदार आहेत तर त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं माझे जे मोठे बंधू होते जे मुख्याध्यापक उद्या आहेत त्यांच्या नावाने वाचनालय आणि वडिलांच्या नावाने संशोधन केंद्र आपण या ठिकाणी हे केलं आणि त्याचं उद्घाटन जे आहे आ... ते विक्रम काळे यांच्या हस्ते झालं आपण जिथं बसलेलो याच्या पाठीमागे एक आयसीटी लॅब आहे या आयसीटी लॅबचं उद्घाटन त्याच दिवशी बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला आम्ही त्याचं उद्घाटन जे आहे ते आपल्या विभागीय अध्यक्ष विभागीय उपसंचालक अनिलजी साबळे साहेब जे आहेत त्यांच्या हस्ते या आयसीटी लॅबचं उद्घाटन केलं त्यानंतर मराठवाड्यामध्ये एकमेव अशा प्रकारचा पुतळा असेल जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर ज्यांच्या नावाने आम्ही शाळा या ठिकाणी चालवतो सुभेदार रामजी आंबेडकर हायस्कूल आपल्या शाळेचं नाव आहे आणि त्यांचा पुतळा आपल्या परिसरामध्ये असावा अशा प्रकारचं एक वडिलांची आमची इच्छा होती त्या अनुषंगाने आम्ही तो पुतळा जो आहे तो बनवला आणि आपल्या परिसरामध्ये तो पुतळा जो आहे त्याचं विमोचन करण्यात आलं अं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला त्या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे नातू आहेत आनंदराजी आंबेडकर यांच्या हस्ते त्याचं या ठिकाणी आपण विमोचन केलं किंवा के त्याचं उद्घाटन केलं तर अशा प्रकारे आमची ही वाटचाल आहे हा कार्यक्रम घेत असताना आम्हाला असं वाटतं की बाबा जो कोणी येईल आपल्या ह्या कार्यक्रमाला त्याने येत असताना एक शाळेला पुस्तक आणावं भेट म्हणून की ज्याच्या माध्यमातून आमचं वाचनालय आहे किंवा आमचं संशोधन केंद्र आहे त्याला एक चांगल्या प्रकारची एक त्याचा हातभार लागेल आणि याचा वापर जो आहे तो विद्यार्थ्यांना नव्हे तर सर्वांनाच घेताला पाहिजे कारण की ओपन आहे आपलं वाचनालय किंवा आपलं संशोधन केंद्र हे ओपन आहे सर्वांसाठी स्कूल आहे त्याच्यासाठी काय वयोघट नाही की शाळेच्यातले विद्यार्थी त्याचा वापर करतील असं नाहीये आम्ही संशोधन केंद्र सुरू करतानाच असा उद्देश ठेवला की या ठिकाणी कोणीही येऊ शकतं कोणी या वाचनालयाचा उपभोग घेऊ शकतो कोणी संशोधन करणारा जो विद्यार्थी असेल जो पी डी करतोय किंवा एम फिल करतोय त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी संधी मिळेल आणि आम्ही प्रयत्न करत आहोत की याला एफिलेटेड अशा प्रकारे संशोधन केंद्राची मान्यता मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत विद्यापीठाशी आम्ही संलग्न आहोत त्यांना आम्ही प्रयत्न करत आहोत वारंवार की आपल्या हे संशोधन केंद्राला तो दर्जा दिला जावा की ज्या माध्यमातून जे विद्यापीठातून पास होणारे जे पी चे विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना संशोधनासाठी आमचं जे संशोधन केंद्र आहे ते आम्ही त्यांच्यासाठी खुलं करत आहोत या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अकरा एप्रिल म्हणजे उद्या सायंकाळी सहा वाजताचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला अ सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र राज्य आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आदरणीय संजय जी शिरसाक साहेब हे येणार आहेत त्याचबरोबर माननीय श्री आमदार अतुलजी सावे साहेब जे इतर मागास बहुजन कल्याण दुग्ध विकास व पारंपरिक ऊर्जा विकास मंत्री आहेत ते येणार आहेत त्याचबरोबर हा जो आमचा विभाग येतो मध्य विभाग तर याचे जे आमदार आहेत आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब ते सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत त्याचबरोबर जे विभागीय अध्यक्ष आहेत एस एस सी बोर्डचे जे, अनिलजी जे साबळे साहेब ते या कार्यक्रमाला येणार आहेत त्याचबरोबर जे उपसंचालक आहेत सध्या आदरणीय प्रकाशजी मुकुंद साहेब ते सुद्धा येणार आहेत त्याचबरोबर अश्विनी लाटकर मॅडम ज्या शिक्षणाधिकारी आहेत माध्यमिकच्या जयश्री चव्हाण मॅडम अधिकारी प्राथमिकच्या त्याचबरोबर शिरीज बनसोडे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जालना आपल्या माध्यमिक विभागाचे अधिकारी भारत पालवे आणि त्याचबरोबर मुख्याध्यापक संघाचे मराठवाडा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आदरणीय नामदेवजी सोनोळे सर रेजिमेंटल हायस्कूल या ठिकाणी मुख्याध्यापक आहेत हे सर्व अतिथी या ठिकाणी येणार आहेत हा कार्यक्रम आम्ही घेत असताना आमच्या संस्थेचे पदाधिकारी आमचे सर्व शिक्षक वृंद या कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत ज्यामध्ये आमच्या संस्थेचा अध्यक्ष म्हणजे मी स्वतः दीपक श्रीपतराव बनसोडे उपाध्यक्ष रोहित राजरत्न बनसोडे त्याचबरोबर सचिव प्रमिलाताई गायकवाड सहसचिव दत्तात्रय बनसोडे त्याचबरोबर कोषाध्यक्ष पांडुरंग सोमतामळेसे त्याचबरोबर सदस्य मनोरमा तिजारे आणि दुसऱ्या सदस्या आमच्या प्रायमरीच्या मुख्याध्यापिका आणि सिद्धार्थ शिक्षण सदस्य श्रीमती सुजाता गायकवाड हे आणि आमचे सर्व शिक्षक वृद्ध ज्या सर्व आमच्या शाळा आहेत त्या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आज या ठिकाणी आपल्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश हाच आहे की या कार्य कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवला पाहिजे अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि थोडस इंटेरियर असल्यामुळे थोडस लोकांना येण्या जाण्यासाठी थोडस प्रॉब्लेम येऊ शकतो या मिसळ्याच्या लोकांना माहिती आहे बऱ्यापैकी पण आमचा उद्देश आहे की एवढ्याच लोकांना नव्हे तर शहरातील सुद्धा लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे या अनुषंगाने पत्रकार पर परिषद बोलवली